नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे थिंक पॉझिटिव्ह यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही गेलो होतो पावन गणपती या गणपती मंदिरामध्ये. हे आहिल्यानगर आणि संभाजीनगर रोडवर येतं. छान मंदिर आहे खूप. बघूया आपण मंदिर पूर्ण कसं आहे काय. झाडं वगैरे खूप लावलेले आहे तिथे. मोठं मंदिर आहे खूप. पावन गणपती असं या गणपतीचं नाव आहे. श्री पावन गणपती देवस्थान. त्या साईडला दत्त मंदिरांचं पण एक छान मंदिर आहे छोटं. ते शूट नव्हतं केलं, पण आहे मंदिर तिकडे पण. हे गणपतीचा गाभारा, चांदीची मूर्ती ही समोर. खूप छान दर्शन झालं गणपती बाप्पाचं. हे प्रदक्षिणा गणपतीला. हा मुलगा आहे माझा. ही झाली प्रदक्षिणा पूर्ण. हे गणपती स्तोत्र. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत केलेलं आहे सबस्क्राईब, त्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार.